नमस्कार. प्रियाचं दिवसेंदिवस वागणं खूपच विचित्र होत चाललेलं असतं. अश्विनलासुद्धा ते वागणं खटकत असतं. अश्विन स्वतःशीच विचार करत असतो, ज्या तन्वीवरती मी प्रेम केलं, ज्या तन्वीला मी समजून घेण्याचा प्रयत्न केला, ती तर ही तन्वी नाहीच. ही तन्वी तर खूपच वेगळी आहे. आज मम्माशी ज्या पद्धतीने ती बोलली, तेही उद्धटपणे, तेव्हासुद्धा मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण तिला मात्र त्याचं काहीच नाही. तेवढ्यात मात्र अश्विनच्या कानावरती जोरजोरात आवाज यायला लागतो. इकडे प्रिया कल्पनावर आवाज चढवून बोलत असते. प्रिया कल्पनाला बोलत असते, तुम्ही आई आहात ना, तरीसुद्धा तुम्ही दोन मुलांच्यात भेदभाव करता. तेव्हा लगेच सायली म्हणते, काय चाललंय तुझं? प्रिया, तू काय बोलतेस आणि तू कोणाशी बोलतेस तुला कळतंय? प्रिया, तू आईंशी बोलतेस आणि त्यांच्याशी बोलताना स्वतःच्या तोंडाला लगाम घाल. तेव्हा मात्र कल्पना बोलते, नाही ग, बोलू देत तिला, जे काही बोलायचं आहे ना ते बोलू देत आणि मला सुद्धा ते ऐकायचंच आहे. ही मुलगी कोणत्या थराला जाते आणि माझा मुलगा आज किती गप्प बसतो ना ते सुद्धा मला बघायचंच आहे. तेवढ्यात अश्विन खाली आलेला असतो. अश्विन लगेच मोठ्याने बोलतो, काय झालं? अगं तन्वी, का अशी भांडतीयस तू, जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अश्विन तुला माझं भांडण दिसतं, तुझी मम्मा कशी वागते ते नाही दिसत? अश्विन, प्रत्येक वेळेला ह्या सायलीचे लाड, ती बोलेल ती पूर्व दिशा, आणि मला तर याच गोष्टीचा खूप राग आलाय. खरं सांगायचं तर मला ही गोष्ट कळतच नाहीये, आता तर मला समजतच नाहीये की कसं वागायचं ते. आणि खरं सांगू का अश्विन, माझ्या तर आता सगळ्या गोष्टी लक्षात येत चालल्यात. तुझी मम्मा आहे ना, ती मुद्दाम भेदभाव करतीये. तिला वाटत असेल की सायलीशी गोड गोड बोलून ती माझ्यावरती अन्याय करेल तर मी सहन करेल, तर अजिबात नाही या. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ए मुली, तू काय डोक्यावर पडलीयस का? तन्वी, तू तर मूर्ख होतीसच, पण आज मात्र तू ज्या पद्धतीने बोलतेस ना त्यामुळे तुझी लायकी मला कळाली. तन्वी, तू नको मला सांगूस माझ्या मुलांमध्ये भेदभाव कोण करतं आणि कोण नाही ते. मुळात मी माझ्या मुलांमध्ये भेदभाव करतच नाही आणि करणारच नाही. तू मला सांगायची गरजच नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, गप्प बसाओ, खोटारड्यात एक नंबरच्या खोटारड्या, मुद्दामून हे सर्व करताय. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तन्वी बस झालं, अति होतंय आता. प्रत्येक वेळेला तुला कोणीही पाठीशी घालणार नाही या. एवढ्या चुका करून सुद्धा तुला या घरात थारा दिलाय ना, तेच तुझं नशीब समज.
तेव्हा लगेच प्रिया उलटून बोलते, पूर्णाजी मेहरबानी नाही केली. जसा अर्जुनचा आणि तुमचा या घरावरती अधिकार आहे ना, तसा माझ्या नवऱ्याचा सुद्धा आहेच. त्यामुळे जरा तोंड सावरून बोलायचं, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त. आता मला हा वाद घालायचा नाही आहे आणि हा वाद इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी उगाचच ताणल्या जातील आणि मला आता ह्या गोष्टी ताणायच्या नाहीत हा. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच प्रिया बोलते, का तुमच्या अंगाशी आलं तशा गोष्टी बंद करायच्या का? नाही बंद करणार. जोपर्यंत मला माझ्या गोष्टींची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत मी कोणत्याच गोष्टी बंद करणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही माझा हक्क असा हिरावून घेऊ शकत नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, डोक्यावर पडली आहेस का तू? उगाच काही बाई बोलू नकोस. आणि अश्विन तू ऐकून घेतोयस? तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी बस, कोणाशी बोलतीयस तू? मम्माशी बोलतीयस, तिच्याशी नीट बोलायचं. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन हेच वागणं तुझं नडतंय, तुला कळतच नाहीये अश्विन तू काय वागतोयस ते. अश्विन अरे जरा तरी विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. आणि हे सगळेजण तुला चांगलेच फसवतायत पण तुला कळत नाहीये. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे आ, माझ्या घरातली माणसं तशी मला फसवणार नाहीत, मला माहिती आहे. आणि तू मम्माशी या पद्धतीने बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मग काय करायचं? तुझी मम्मा जे चुकीचं वागते ते बघत राहायचं? अरे प्रत्येक वेळेला जर का तिचंच वागणं आपण सहन करत राहिलो ना तर एक दिवस ती आपल्याला रस्त्यावर आणेल. तेव्हा मात्र अश्विनचा राग अनावर होतो आणि अश्विन सटासट प्रियाच्या कानाखाली मारतो. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन अश्विन काय करतोस तू हे? अश्विन तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता विषय ताणू नकोस. आणि खरं सांगू का, मला आता या विषयाचा त्रास व्हायला लागलाय. तुझं वागणंच मला कळत नाहीये. अगं का अशी वागतीयस तू? कधीतरी सुधार ना. प्रत्येक वेळेला तुझ्या वागण्यात मला रागच दिसतोय आणि खरं सांगायचं तर घरातल्यांची मतं मला पटत चालली आहेत. प्लीज असं नको ना वागूस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे अश्विन, मी चुकीचं वागते? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, हो प्रिया, तूच चुकीचं वागतीयस तन्वी, मला स्पष्टपणे दिसतंय आणि मला दिसत असताना सुद्धा मी माझ्या डोळ्यावरती पट्टी नाही बांधू शकत.
तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, वाह, एकच गोष्ट सांगतो, मम्माला सॉरी बोल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, सॉरी आणि मी कोणाला, तुझ्या मम्माला अजिबात बोलणार नाही, कारण माझी सॉरी ऐकायची तिची लायकीच नाही. हे ऐकताच अश्विनच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अश्विन चक्क प्रियाचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतो. तेव्हा मात्र अश्विन चांगलाच हादरलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, अश्विन हे काय करतोयस? त्यावेळेला अश्विन बोलतो, हे आधीच करायला पाहिजे होतं मी, पण काय करणार, नाईलाज झाला माझा. पण आता मात्र शेवटचं सांगतोय, आत्ताच्या आता या घरातून निघ. माझ्या मम्माशी तू अशा पद्धतीने बोलतेस, तुझी हिंमतच कशी झाली? तुझ्यामुळे तिच्या डोळ्यात आज पाणी आलं आणि काही झालं तरी सुद्धा मला तू इथे नको आहेस. आत्ताच्या आता तू इथून निघून जा, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच बंद करायचा आणि हा विषय मला आता वाढवायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता विषय बंदच करा. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन अश्विन तू शांत हो. त्यावेळेला अश्विन बोलतो, नाही, हिच्या प्रेमाखातर मी माझ्या घरच्यांच्या विरोधात गेलो, माझ्या घरच्यांना हवं तसं बोललो, पण हिने काय केलं, हिने तर माझं पाणीच जोखलं, हिने तर माझ्या समोरच माझ्या आईचा अपमान केला. आता मात्र नाही आ, मी तुला एकच सांगतो तन्वी, तुझ्या सगळ्या चुका मी माफ करेन, पण हे वागणं मात्र नाही. आज तू तुझी लिमिट क्रॉस केलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन अश्विन असं काय करतोस, अश्विन प्लीज मला समजून घे ना. तेव्हा अश्विन बोलतो, नाही हा, मला तुला समजून घ्यायचंच नाहीये, विषयच समाप्त. त्यावेळेला मात्र ती खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अश्विनने प्रियाला योग्य तो दणका दाखवलाच का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.